नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज पेपर उघडला आणि सगळ्यात मोठी बातमी समोर आली आणि एकच धक्का बसला की लाडकी बहिण योजना बंद होते का? त्याचं कारणही आहे. सगळा डाटा मी तुमच्यासाठी घेऊन आलो हो. आजच्या पेपरमध्ये कोणता कोणता घोटाळा उघडकीस झाला आहे आणि कशा कशा पद्धतीने कारवाई होऊ शकते, तसेच तुमची योजना बंद होणार का चालू होणार आणि त्या घोटाळ्यामध्ये तुमचा नॉमिनी बसतो का, तुम्ही जे करत आहात ते योग्य आहे का, तुमचे जे पात्रता फॉर्ममध्ये दे दाखवलेली आहे ती बरोबर आहे का, हे सगळं तुम्हाला आज मी दाखवणार आहे. किती लोकांनी, कोण कोण लोकांनी घोटाळा केला आणि किती लाख लोकांपर्यंत पोहोचला आणि यामुळे आता योजना बंद होईल का चालू राहील हे तुम्ही स्वतःच ठरवा. तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. लाडक्या बहिणीच्या नावावर काय काय होत आहे आणि लाडक्या बहिणीच्या नावावर स्त्रियासुद्धा तेवढ्याच आणि पुरुषसुद्धा तेवढेच कशा पद्धतीने स्वतःला जे आहे लाडकी बहीण म्हणून सरकारचा पैसा लुटण्याचा प्रयत्न करत आहेत, हे सगळं बघितल्यानंतर मात्र तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाळल्याशिवाय राहणार नाही. आणि यामुळे जे आहे योजना बंद होते का काय हा प्रश्न आता उपस्थित होत आहे, कारण सरकार काय करणार, हे चूक आपली आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करू, मात्र शेवटपर्यंत सगळे मुद्दे मी तुमच्यासाठी आणलेले आहेत. जे जे आजचे ब्रेकिंग न्यूज आहे ते सगळे मुद्दे तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे आहेत. तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने लूट तुमच्यासोबत चालू आहे आणि तुमच्या नावाखाली जे आहे कोण कोण कसं लुटत आहे. बघा आता सुरुवात करूया लाडकी बहीण योजनेचा घोटाळा. बघा, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा समोर आला आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक मदत करणे असला तरी अनेक अनियमि अनियमितता आढळून आले आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, या म गोष्टीचं भान सर्वच लाडक्या बहिणींना आहे ज्या गरीब आहेत की हा ही जी योजना आहे फक्त कल्याणकारी योजना म्हणून बघण्यात येते. या योजनेमुळे लाडक्या बहिणीचा आर्थिक स्तर जे आहे उंचावण्याचा प्रयत्न होणार होता, मात्र आता या योजनेवर ग्रहण येऊन बसलं आहे. कशा पद्धतीने लुटण्याचा प्रयत्न केला, जिथं एका साध्या भोळ्या गरीब बहिणीला आर्थिक परिस्थिती नसताना पैसे भेटत नाहीत आणि इकडं ह्यांनी लाडक्या बहिणीच्या नावावर असे काही कामं केले की ज्याच्यामुळे जे आहे लाडक्या बहिणीचा आधार जे आहे सरकार काढून घेतो का काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बघा, ही योजना तुम्हाला आर्थिक स्तरावर जे आहे मोठं करण्यासाठी बनवलेली योजना होती. मात्र बघा, हे तर एकच पॉईंट झाला, असे खूप आहेत. बघा तुम्ही फक्त लाडकी बहीण योजना घोटाळा, पुरुषांनी लाभ चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा गैरफायदा घेतला आहे, ज्यामुळे एकवीस पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयांचा निधी चुकीच्या पद्धतीने वितरित झाला आहे. हा तर एकच मुद्दा आहे. समोर बघा तुम्ही किती मुद्दे समोर आणायले. तर आजची जी बातमी आहे ह्यानं जे आहे सगळं हादरलेलं आहे. जवळपास आजच्या बातमीनंतर ह्या किती किती घोटाळे समोर आले ते तुम्ही पाहिल्यानंतर मात्र तुमच्या स्वतःच्याच पायाखालची जमीन सरकती. हे कोण मूर्ख पुरुष आहेत ज्यांनी काय केलेलं आहे, ते चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा गैरफायदा घेतला आहे, ज्यामुळे एकवीस पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयाचा निधी चुकीच्या पद्धतीने वितरित झाला आहे. म्हणजेच नाव टाकायचं स्त्रीचं, फॉर्म भरायच्या स्त्रीच्या नावानं आणि ॲक्च्युअल हा आहे पुरुष. अशा मूर्खांना लाज वाटत नाही आणि पाप कुठं फेडतील हेही माहीत नाही. कारण अशा नालायकामुळे जे आहे आता लाडकी बहिण योजना बंद होते का काय, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. हा तर एकच मुद्दा झाला लाडक्या बहिणींनो. आता बघा समोर समोर काय काय होत चाललंय ते तुम्हाला सगळं सविस्तर दाखवणार आहे. आजची ब्रेकिंग न्यूज काय काय आहे बघा. हे दुसरा मुद्दा बघा, लाडकी बहीण घोटाळा उघड, संशयाच्या घेऱ्यातील लाभार्थी दोन लाख छत्तीस हजार आणि ज झिरो पॉईंट चौदा अतिरिक्त लाभार्थी संशयाच्या घेऱ्यात आहेत, ज्यांनी महिलांचे नाव वापरून फसवणूक केल्याची शक्यता आहे. आता मी तुम्हाला किती सांगितला होता आकडा, चौदा हजार. मात्र आता आकडा बघा तुम्ही, दोन लाख दोन लाख छत्तीस हजार चौदा लाभार्थी संशयाच्या घेऱ्यात आहेत, ज्यांनी महिलांची नावे वापरून फसवणूक केल्याची शक्यता आहे. मला सांगा, सरकारचं तरी काय चुकतं यामध्ये? सरकार काय मूर्ख आहे का? हा एक नक्की आहे की ज्या गरीब बहिणीपर्यंत पैसा पोहोचला नाही आणि अशा मूर्खांच्या खात्यामध्ये पैसा गेला, हे सगळं बरोबर आहे. पण सरकारने जी छाननी केली, सरकारचं तरी यामध्ये काय चूक आहे? आपल्यासोबत तुम्हालाही वाटत नाही का की जे तुम्ही योग्य पात्र असाल तर तुम्हाला लाभ भेटावा, पण अपात्र असणाऱ्या लोकांना कसा काय लाभ देणार सरकार? आणि ह्या या महाभागांनी जवळपास दोन दोन अडीच अडीच लाख लोकांनी जे आहे असा फायदा कुठे घ्यायचा असतो का? अडीच लाख लोकांनी जर फायदा घेतला पंधराशेच्या हिशोबाने अठरा हजार बारा महिन्याचे उचलले, तर विचार करा तुम्ही, ही किती मोठी लूट आहे आणि किती मोठा घोटाळा आहे. आणि ही बातमी आज झी इंडियावर आलेली आहे, झी न्यूजच्या चॅनलला. आज इतकी जबरदस्त बातमी दाखवली की आता सरकारला चांगलंच घेरण्याचं काम जे आहे विरोधी पक्ष नेते करणारा, कारण ही एवढा घोटाळा होजस्तोवर तुम्ही काय झोपले होते का असं सरकारला विचारणार. आणि लाडक्या बहिणींचं बिचाऱ्यांचं छत्र हरवतं का काय, आता हाही प्रश्न उपस्थित होत आहे. कारण जर एवढाला घोटाळा होत असेल तर करणार काय? आणखीनही समोर आहे लाडक्या बहिणींनो, इथंच हे सगळं थांबलं नाही तर हे सगळं समोर आहे, तुम्हाला सगळं सविस्तर पाहावंच लागेल. जास्त व्हिडिओ मोठा होऊ नये याचा प्रयत्न मी नक्कीच करेल, मात्र हा सगळा घोटाळा तुम्हाला जे आहे पाहायचा आहे. बघा, यानंतर मात्र लाडकी बहीण घोटाळा उघड, वयस्क महिलांना लाभ, पासष्ट वर्षावरील दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन ज्येष्ठ महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे, ज्यासाठी त्या पात्र नाहीत. त्यामुळे सुमारे चारशे एकतीस कोटी रुपये खात्यांमध्ये जमा झाले आहेत. या लाभार्थ्यांना वगळल्यास दरवर्षी पाचशे अठरा कोटी रुपयाची बचत होऊ शकतो. बघा आता हे पुरुष तर पुरुषच, पण आता स्त्रिया सुद्धा, वयस्क महिला, अहो तुमचं वय पासष्ट वर्षापेक्षा पुढे, त्या अशा दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन ज्येष्ठ महिलांनी योजनेचा लाभ घेतला, ज्यासाठी त्या पात्रच नाही येतात. यामुळे सुमारे चारशे एकतीस कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत.
लाभार्थ्यांना वगळल्यास दरवर्षी पाचशे अठरा कोटी रुपयाची बचत होऊ शकते. मला सांगा, एकवीसशे रुपये न व्हायला काय झालं? जर हे असे खोटे धंदे करून जर लाडकी बहिणीचा लाभ घेत असतील तर सरकार एकवीसशे कसे करील? एकवीसशे होण्यासाठी हे असे खोटे धंदे, फसवणूक धंदे बंद झाले पाहिजे. मी मान्य करतो, पासष्ट वर्षाच्या पुढे सुद्धा लाडकी बहीणच आहे, ती काय लाडकी बहीण होऊ शकत नाही अशातला भाग नाहीये. मात्र यांच्यासाठी निराधार किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या बाकीच्या स्कीम येतात, यासाठी मात्र त्यांनी तिथे जायला पाहिजे. पेन्शन येते, ती पेन्शन घ्यायला पाहिजे. वेगवेगळ्या गोष्टीतून फॉर्म भरले पाहिजे. कारण पासष्ट वर्षाच्या पुढे सरकारने क्रायटेरियाच दिला आहे की होऊ शकत नाही. मग तुम्ही लाभ कोणत्या बेसिसवर घेतला? तेही पासष्ट वर्षाच्या पुढच्या दोन लाख सत्याऐंशी हजार, आता जवळपास अडीच लाख पुरुषांनी जे खोटे फॉर्म भरले, दोन लाख सत्याऐंशी हजार अशा झाल्या, दहा लाख कालपर्यंत लाडक्या बहीण अपात्र झालत्या. आता मला सांगा, एकवीसशे रुपये कसे होणार नाही? तर एकवीसशे रुपये होणार, मात्र पहिले तर छाननी करणे गरजेचे आहे. लाडक्या बहिणींनो, छाननी करणं खरंच महत्त्वाचं आहे सरकारसाठी, कारण किती फसवणूक होत असेल हे आपण विचार करू शकत नाही. तर आणि सरकारी तिजोरी काय आपल्यासारख्या सामान्यांच्याच पैशानं भरलेली असते, मग हे चांगलं नाहीये, चुकीचं आहे. आता बघा, लाडकी बहीण घोटाळा उघड, एका कुटुंबातील अनेक लाभार्थी, नियमानुसार एका कुटुंबात फक्त दोन महिलांना लाभ मिळू शकतो. मी जसं मी मागच व्हिडिओ करून सांगितलं होतं की एका कुटुंबात दोनच महिलांना लाभ भेटतो, पण आजपर्यंत तीन तीन चार चार पाच पाच महिलांना लाभ भेटला बघा. परंतु सात लाख सत्याऐंशी हजार सातशे एक्कावन्न कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक महिलांना लाभ घेतलेला लाभ घेतल्याचं आढळलं. बघा, आता हा आकडा तुम्ही विचारच करू शकता, सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न कुटुंब कुटुंब म्हणजेच ह्याचा अर्थ सात लाख सत्त्याण्णव हजार एक्स्ट्राच्या लाडक्या बहिणीसुद्धा यामध्ये ॲड झालेला होता. म्हणजेच एका कुटुंबात दोघांनाच लाभ द्यायचा प्रयत्न होता, तर एका कुटुंबात किती लाभ भेटत आहेत बघा. लाडक्या बहिणीचं मंथली बजेट असतं छत्तीसशे कोटी रुपये आणि ज्यामुळे ह्या अकराशे हे बघा अकराशे शहाण्णव कोटी एवढा जे आहे नुकसान झाल्याचं पाहायला भेटतं. तिकडं पाचशे कोटीचं नुकसान झाल्याचं पाहायला भेटतं. आता बघा, लाभ घेतल्याचं आढळलं, ज्यामुळे अकराशे शहाण्णव कोटी रुपये वितरित झाले आहेत. यावर अद्याप निर्णय बाकी आहे. या घोटाळ्यामुळे योजनेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला असून यावर काय कारवाई करणार हे सरकार पाहणं महत्त्वाचं आहे. बघा बघा लाडक्या बहिणींनो, हे जे काही चाललंय ते छान नाही चाललं, हे व्यवस्थित नाही चाललं. मी अजूनही सांगतो, ज्या स्वतः अपात्र आहेत त्यांनी स्वतः हे पैसे घेणे बंद करावे. तिथे जाऊन वेबसाईटला जाऊन आपल्या फॉर्ममध्ये जे आहे आपला फॉर्म रि बी क्लोज करून टाकावा, बंद करून टाकावा. अरे काय कमी आहे? असं जर करत असाल तर मात्र गरीब लाडक्या बहिणींना पैसा भेटेल कसा, हा तरी विचार तुम्ही किमान करायला पाहिजे. जर तुम्हाला स्वतःला अशा पद्धतीने पैसे घ्यायची हौस असेल तर मात्र ह्या योज अशा गोष्टीमुळे गरीब लाडक्या बहिणीची योजनासुद्धा बंद होणार असतो. आता तुम्ही तर लाभ घेताच, पण तुम्ही आज ना उद्या उघडकीस येतातच येतात. मात्र ह्यामुळे सरकार किंवा विरोधातले लोक जे आहे म्हणतात हे फसवणूक आहे, हे चुकीचं आहे आणि याच्यामुळे जे आहे गरीब लाडक्या बहिणीवर पहिलेच तर लाडक्या बहिणीवर सगळे नजर ठेवून आहेत की या गोष्टीमुळे पैसा येत नाही, या गोष्टीमुळे सरकारला त्रास व्हायला आहे, या गोष्टीमुळे ह्या खात्यात पैसे जात नाहीत आणि त्याच्यातल्या त्याच्यात आता तुम्हीच जर नजर लावायला जात असाल तर मग मात्र कसं? लाडक्या बहिणींनो विचार करा, ज्या खरंच गरीब आहेत, पात्र आहेत, त्यांनी लाभ घेणं आवश्यकच आहे. मात्र ज्या बिलकुलच चुकीच्या पद्धतीने आणि ते मूर्ख पुरुष तर पुरुषच, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की अशा पद्धतीच्या घोटाळ्यात फसू नका, स्वतःच तुम्ही अपात्र होऊन जा. लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला लाडक्या बहिणीचे अपडेट रोज येत असतात.